नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस येतच आहे. तर स्वामींचा प्रकट दिवस आहे एकतीस मार्चला, म्हणजेच की सोमवारी आहे. आता आपली एखादी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा आपल्या घरामध्ये काही ना काही संकट येत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी नारळाचा एक उपाय करायचा आहे. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता स्वामींचा प्रकट दिवस असल्यामुळे आपल्याला वर्षभर स्वामींच्या सेवा करणं शक्य नाही झालं तरी मग आजच्या दिवशी स्वामींच्या काही सेवा आहेत महत्त्वाच्या, ज्या की आपण करणे तेवढे गरजेचे आहे. जरी तुम्हाला वर्षभर स्वामींची सेवा करणं शक्य होत नसलं तरीही ही जी सेवा आहे तर ही स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी सेवा आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वामींचं आता बऱ्याच जणांनी एकवीस दिवसाचं पारायण चालू केलं असेल किंवा अकरा दिवसाचं किंवा काही जणांनी सात दिवसाचं चालू केलं असेल. आता ज्यांना कोणतेच पारायण करणं शक्य होत नसेल त्यांनी मग स्वामींच्या अकरा माळी जप करत असतील दररोज, किंवा मग तो स्वामींचा जो लिखित नामस्मरणाचा जप आहे तो जप चालू केला असेल. आणि ज्यांना कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी मग स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना सगळ्यात जास्त आवडणाऱ्या ह्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा करायच्या आहेत. त्यात म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वामींना आजच्या दिवशी स्वामींना पंचामृत बनवून अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, स्वामींना ज्या गोष्टी प्रिय आहेत आता यापैकी तुम्हाला ज्या पण गोष्टी शक्य होतील किंवा उपलब्ध होतील त्या गोष्टी स्वामींना अर्पण करायच्या आहेत. ते म्हणजे नवीन वस्त्र असेल, तुमच्या इकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर नवीन वस्त्र अर्पण करायचं आहे. आणि हिना अत्तर जे आहे तर ते हिना अत्तर स्वामींना लावायचं आहे, कारण की हिना अत्तर स्वामींना सगळ्यात जास्त प्रिय आहे. आणि पिवळ्या रंगाची फुलं सगळ्या म्हणजे चाफा असेल तर तुम्ही चाफा घेऊ शकता किंवा मग पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं तुम्ही स्वामींना अर्पण करायची आहे. अष्टगंध ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा आहेत स्वामींना ज्या आवडणाऱ्या आहेत. यापैकी तुम्ही जास्त सोहळे वगैरे केला नाही तरीही चालेल, पण स्वामींना जास्त आवडणारी सेवा म्हणजे स्वामींचा जो ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. तर मग ज्यांना कोणतीही सेवा करणं झालं नसेल त्यांनी मग प्रकट दिनाच्या दिवशी एक ते एकवीस अध्याय दिवसभरातून थोड्या थोडा वेळ नाही भेटला, लहान मुलबाळ असेल किंवा नोकरीसाठी बाहेर असाल तर तुम्ही दिवसभरातून टप्प्याटप्प्याने मग एक ते एकवीस अध्याय वाचन करू शकता. ही झाली स्वामींची पहिली सेवा. तर दुसरी सेवा म्हणजे जे की तारक मंत्र. तर तारक मंत्र अकरा वेळा म्हणणं शक्य झालं नसेल तरी तुम्ही एक वेळा म्हटलात तरीही चालेल, कारण तारक मंत्र म्हटल्यामुळे आपल्या घरातील मुलांचं म्हणा किंवा घरातील इतर व्यक्तींचं ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे की श्री स्वामी समर्थ नामाचा जप. ही जी सेवा आहे तर ही सेवा स्वामींचे लाडके होण्यासाठी ही सेवा तुम्ही करायची आहे, जे म्हणजे स्वामी नामाचा जप करायचा आहे. तुम्ही यापैकी कोणतीही सेवा केलात किंवा नाही केलात पण श्री स्वामी समर्थ नामाचा जप हे स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी सेवा आहे. आपल्या भक्ताकडून स्वामी जी पण काही इच्छा असेल ती इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. पण आजच्या दिवशी तुम्ही ज्या पण काही सेवा करत असाल तर त्या दिवशी मग चुकूनही मांसाहार करू नका, कारण आपण जे आपण काही सेवा वगैरे करतो त्याचं फळ मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मग मांसाहार करणार असाल तर तुम्ही ह्या अजिबात सेवा करू नका. शक्यतो तुम्ही आजच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. त्यानंतर म्हणजे आपल्याला हा जो नारळाचा उपाय करायचा आहे तर तो हा उपाय कुठे करायचा आहे, तर तुम्ही मंदिरात म्हणा किंवा मठ असेल स्वामींचं किंवा दत्त महाराजांचं, तर ह्या मंदिरामध्ये जाऊन किंवा मठात जाऊन तुम्ही हा उपाय केलात तरीही चालेल. मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, मठात जात असाल किंवा मंदिरात जात असाल तर मग पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही घालायची आहेत किंवा मग भगव्या रंगाची, काळ्या रंगाचं चुकूनही घालायचं नाही. आणि त्यानंतर मंदिरात जात असताना स्वामींना ज्या प्रिय वस्तू आहेत, पिवळ्या रंगाचं फूल म्हणा, नैवेद्य म्हणून बेसनाचे लाडू म्हणा किंवा तुम्ही घरी जे पण काय बनवलं असेल ते पण तुम्ही नैवेद्य म्हणून घेऊन जाऊ शकता. जात असताना मग काय करायचं आहे, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजेच की पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. आणि मग तो नारळ घेतल्यानंतर लाल धागा घ्यायचा आहे, जो आपण पूजेमध्ये कला त्याला कलाव्याचा धागा असं म्हणतात, तर तो धागा घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला तीन पिवळी फुले घ्यायची आहेत आणि त्यानंतर मग तीन अगरबत्ती घ्यायची आहे. म्हणजेच की तीन का घ्यायचे आहेत की ब्रह्मा विष्णू महेश म्हणून आपल्याला ह्या ज्या तीन आहेत, तीन अगरबत्ती आणि तीन पिवळ्या रंगाची फुलं हे घेऊन मग आपल्याला जवळपास जिथे मंदिर म्हणा किंवा मठ म्हणा असेल तर मग तिथे जायचं आहे. जाताना मग आपल्याला काय करायचं आहे, एक पाणी घेऊन जायचं आहे तांब्या भरून आणि त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. कारण की आता तुम्ही कोणत्याही मंदिरात किंवा मठामध्ये जात असाल तर तिथे मग औदुंबराचं वृक्ष असतात, मग त्या औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर मग तिथे आपल्याला हा हा जो उपाय आहे तर हा उपाय तिथे करायचा आहे. आणि तिथे जात असताना एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे सोबत आपल्याला, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तनिवास म्हणून हे जे वृक्ष आहे तर सगळ्यात पवित्र वृक्ष मानले जाते. कारण की औदुंबराच्या वृक्षाचं जर दर्शन केल्यामुळे किंवा पूजा केल्यामुळे आपल्या ज्या आपण काय सर्व मनोकामना इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून मग औदुंबराच्या जर आपण नियमित प्रदक्षिणा घातल्या तर आपत्ती प्राप्त होते आणि आपल्याला जी पण काही इच्छा आहे, आपलं जे जी पण फलप्राप्ती होते. त्यामुळं मग आपल्याला काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा लावायचा आहे, म्हणजेच की जे आपण तुपाचा दिवा घेऊन गेला आहे तो दिवा लावायचा आहे आणि जो नारळ घेतला आहे तो नारळ घ्यायचा आहे आणि जो लाल धागा आपण घेतला आहे तर तो लाल धागा मग नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर खडीसाखर ठेवायची आहे आणि ती जी तीन पिवळी फुलं आपण घेऊन गेली आहेत तर ती तीन पिवळी फुलं मग त्यावरती ठेवायची आहेत आणि औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता नारळ हातात घेऊनच मग आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा मग कोणाशी बोलायचं नाही. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे.
ओम भ्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम भ्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः असा मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुमच्या मंत्र लक्षात राहत नसेल तर तुम्ही हा पण मंत्र म्हणू शकता. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटलात तरीही चालेल. आणि मध्ये न थांबता किंवा कोणाशीही न बोलता मग सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि झाडाला आपली जी पण काय त्या खोडावरती डोकं टेकून मग आपली जी पण काही इच्छा आहे ते मग औदुंबराच्या वृक्षाला सांगायचं आहे. आता जर संतान प्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरातील जी व्यक्ती व्यवसाय करते त्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग औदुंबराच्या वृक्षाला डोकं टेकून मग सांगायचं आहे. आणि त्यानंतर मंदिरामध्ये किंवा मठामध्ये असेल तर मग तिथे गेल्यानंतर मग स्वामी महाराजांचं किंवा दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपली त्यांना पण इच्छा सांगायचं आहे. जे आपण झाडावरती झाडाजवळ म्हणजेच की खोडावरती डोकं टेकून जी इच्छा सांगितली आहे तीच मग स्वामी समर्थांना किंवा दत्त महाराजांना आपली इच्छा सांगायची आहे. आणि तिथे बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर मग आपल्याला श्री स्वामी समर्थ असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि आजच्या दिवशी आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण आपल्याला एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तिथून आपल्याला सरळ घरी निघून यायचं आहे. घरी येत असताना सरळ रस्त्यामध्ये कुठेही न थांबता घरी यायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतो? तर हा उपाय घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, मोठी बहीण म्हणा किंवा भाऊ म्हणा, हा उपाय कोणीही करू शकतं. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय तुम्ही नंतर मग पुढील एखादा कोणता गुरुवार वगैरे असेल तर त्या दिवशी तुम पण तुम्ही हा उपाय करू शकता. कारण की हा उपाय केल्यामुळे जे आपण काय आपले संकटे आहेत, समस्या आहेत, स्वामी महाराज नक्की दूर करतील. त्यामुळे तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही नंतर एखाद्या गुरुवारी आवर्जून केलात तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.